तर नमस्कार, मी संदीप कसालकर आणि आपण पाहत आहात Bharat चोवीस तास. तर जोगेश्वरी पूर्वेतील श्रमिक विद्यालयाच्या मैदानात Meghwadi Police आणि राज्य राखीव पोलीस दलाच्या संयुक्त विद्यमानं दंगल काबू योजनेचा सराव घेण्यात आला. भविष्यात दंगल, जमावबंदी किंवा आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यास पोलिसांनी त्वरित आणि प्रभावी कारवाई कशी करावी, याचा अभ्यास या सरावातून करण्यात आला. परिमंडळ दहाचे पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ यांच्या निर्देशानुसार सहाय्यक पोलीस आयुक्त संपतराव पाटील तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक संभाजी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हा सराव पार पडला. सरावादरम्यान पोलिसांनी जमाव नियंत्रणासाठी विविध पद्धतींचा अवलंब केला. पथक तैनाती आणि धोकादायक परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी विशेष तंत्रे वापरण्यात आली. पोलीस दलानं लोकांमध्ये भीती पसरू नये आणि परिस्थिती शांततेत हाताळावी यासाठी कायदेशीर प्रक्रियेचे पालन करत योग्य यंत्रणा राबवण्याचा प्रयत्न केला. या सरावात अधिकारी आणि पोलीस कर्मचारी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. भविष्यात कोणतीही अनुचित घटना घडू नये आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस दल सज्ज असल्याचा विश्वास या सरावातून नागरिकांना देण्यात आला.